बोरिवली पोलिसांनी एक केस सॉल्व्ह केला आहे, ज्यामध्ये 3 आरोपीला अटक केला आणि 10 बाईक रिकव्हर केला आहे. काय प्रकरण आहे?
त्यामध्ये असं प्रकरण आहे की दिनांक 17/2/24 रोजी संध्याकाळी गुन्हे प्रगटीकरणचे पोलीस उपनिरीक्षक इंद्रजित पाटील व त्यांची टीम हवालदार शेख, बहिरम, जाधव, PC भोळे आणि फरदे हे आमच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना संशयित जे काही त्यांच्याकडे घरफोडीचं साहित्य होते असे 2 आरोपी प्रथमतः मिळाले. त्यांचे नाव मिलिंद मनोहर सावंत, एस दीपक कोठारे. हे ताब्यात मिळाल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे त्यांचा साथीदार अरविंद राजेंद्र गडकरी हे नाव निष्पन्न झाले. हे यांच्यावर घरफोडी आणि इतर गुन्हे आहेत, घरफोडी आणि चोरीसारखे गुन्हे आहेत. त्याच्यापैकी मिलिंद मनोहर सावंत याच्यावर 17 गुन्हे आहेत, एस दीपक कोठारीवर 14 गुन्हे आहेत, अरविंद राजेंद्र गडकरी याच्यावर 3 गुन्हे आहेत आणि हे अभिलेखावरील गुन्हेगार आहेत, सराईत गुन्हेगार आहेत, त्यांना आम्ही अरेस्ट केलं.
तुम्हारा काम हुआ नहीं अभी तक?
त्याच्यानंतर तपासामध्ये त्यांच्याकडून आपण 10 मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत.
आरोपीचे बॅकग्राऊंड काय का दहिसरमध्ये आणि कुठे कुठे हे आरोपी क्राईम केला आहे?
त्यांनी बोरिवली पोलीस ठाणे अंतर्गत क्राईम केलेला, त्याचबरोबर कुरार, वाकोला, विक्रोळी, MIDC या ठिकाणी त्यांनी हे क्राईम केलेले आहेत.
हे जे आरोपी आहेत ते कशासाठी बाईकची चोरी करणार आणि काय करतात?
चोरी करण्यामागे उद्देश हाच असतो की त्यांचं फक्त स्वतःच ते विकून ते किंवा हे करून त्याचं विल्हेवाट लावून स्वतःचा परिवारचा उदरनिर्वाह करणे हा त्यांचा उद्देश.